नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये एजे लीलाला म्हणतो, तू का केलंस असं? लीला मनात म्हणते, बहुतेक अभिला कळालं अंतराबद्दल. ती आता अंतरा म्हणायला लागते. तेवढे तेजे तिला मिठी मारतो आणि म्हणतो, लीला मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत गं. तू अशी अचानक नको सोडून जात जाऊ. तो आता लीलासाठी खूप इमोशनल होतो. अंतरा बोलायला लागते. तेवढ्यात विराज येतो आणि दार वाजवतो आणि सांगतो, बाबा आजीला शुद्ध आली आहे. लीला जाते आणि म्हणते, आजी कसं वाटतं? आजी म्हणते, लीला तू महिला आश्रमात आली होती? लीला म्हणते, हो आजी, पण तुम्ही का नाही सांगितलं अंतराबद्दल? आजी म्हणते, मी नाही सांगितलं आणि तू पण नाही सांगायचं. लीला म्हणते, आजी अहो हे काय बोलताय? तुम्हाला माहिती आहे ना अभिचं अंतरावर किती प्रेम आहे. त्या गेल्यानंतर त्यांची कशी अवस्था झाली होती. त्यांचं मन मान्य करायलाच तयार नव्हतं की अंतरा गेली. आजी म्हणते, लीला ते काय मला माहीत नाही, मला एवढंच कळतं अंतरा अभिरामचा भूतकाळ आहे आणि लीला हे वर्तमान काळ, त्यामुळे तू पण काहीच बोलायचं नाही. हे बघ लीला, अंतरा अभिरामच्या आयुष्यात आली हे पण मी बघितलं आणि गेली हे पण मी बघितलं. तू एजेचा अभि केलास. रडत म्हणते, तू माझा अभिराम मला परत मिळवून दिलास. आता परत अभिचा एजे झालेला मला नाही बघवणार. लीला खरंच सांगते, आता कुठे तुमचा संसार मार्गी लागला. त्याआधी नियतीने हा घातलेला घाला मला नाही सहन होणार. लीला बोलणार तेच आजी ओरडते, बास, यापुढे अंतराचा विषय ह्या घरात कुणीच काढणार नाही. लीला म्हणते, आजी ऐका ऐका ऐका, किती दिवस एजंपासनं ही गोष्ट लपून ठेवणार? आणि ते दोघं पण एका शहरात राहतात, आज ना उद्या ते एकमेकासमोर येणारच. दोघींचं बोलणं किशोर ऐकत असतो. आजी म्हणते, लीला हळू बोल, आपल्याला लपवावंच लागेल. लीला म्हणते, आजी त्यांना नाही कळालं तर खूप मोठा धक्का बसेल, त्यांना आपल्याला सांगावंच लागेल, सांगावंच लागेल. आजी बोट करून शू करते आणि म्हणते, लीला तुला माझी शपथ आहे. किशोर मनात म्हणतो, आजीने लीलाला अशी शपथ घातली तर लीला अंतराला घरी कशी घेऊन येणार? नाही नाही, असं घडलं ना माझा सगळा प्लॅन फिसकटेल. नाही, मला लवकरच काहीतरी करायला पाहिजे. अंतरा मोबाईल बघून म्हणते, स्मिता तू आज तुझ्या घरात आहे, तुझ्या माणसांसोबत. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे, पण माहीत नाही हे सुख माझ्या नशिबी आहे की नाही. मी अशी एकटी नाही जगू शकत गं. कधीतरी कुणीतरी माझं पण मला असं भेटायला येईल, माझी माणसं मला सापडतील असं खूप वाटायचं. आता ती पण आशा राहिली नाही. आता काय, मी जिवंत राहिले काय आणि मेले काय, त्यांनी कुणाला काय फरक पडणार आहे. ते आता डोळे पुसते, एका कप्प्यातून एक बॉटल काढते, गोळ्या घ्यायला लागते. तेवढं ते खात येतो आणि तिला अडवतो. इकडे सगळेच खाली येतात. पूजा बघून सगळे एकमेकडे बघायला लागतात. एजे म्हणतो, दुर्गा हे काय आहे? तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, दुर्गा ही पूजा.
दुर्गा म्हणते, आजी तुम्ही विसरलात का, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरी पूजा असायची? एजे तुम्हाला आठवतं, अंतराई अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा घालायच्या. एजे मान हलवतो आणि म्हणतो, मी लीलाला फोन करतो. तेवढ्यात गुरुजी येतात आणि म्हणतात, पूजा सुरू करायची, कुणीतरी पूजेला बसा. दुर्गा म्हणते, एजे या ना. तर तो नको नको, तू आणि किशोर बस. आजी म्हणते, अभिराम लागला का लीलाला फोन? तेवढ्यात लीला म्हणते, आजी मी इथे. ती जवळ येऊन म्हणते, आजी सॉरी. आजी म्हणते, सॉरी म्हणजे? ती म्हणते, मी तुमची शपथ नाही पाळू शकले. आजी म्हणते, नाही लीला, प्लीज लीला, असं काही करू नकोस. ती लीलाला खूप अडवत असते, पण लीला काय ऐकत नाही आणि बाहेर जाते. एजे म्हणतो, आई काय चाललं? तेवढ्यात लीला अंतराला घेऊन येते. अंतराला बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. किशोर म्हणतो, गुरुजी आपण नंतर पूजा करूया. लीला अंतराला एजेसमोर घेऊन जाते आणि मागे होते. अंतरा सगळ्यांवर नजर टाकते आणि म्हणते, लीला काय झालं, तू यांना सांगितलं नाही का मी घरी येणार म्हणून? सरू म्हणते, भूत अंतरा. अंतरा हसून म्हणते, हो मीच अंतरा, पण तुम्हाला माझं नाव कसं माहिती? लक्ष्मी म्हणते, तुम्ही असं का विचारता? लीला म्हणते, अंतरा मी तुमची ओळख करून देते. दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती माझ्या सुना आहेत. अंतरा म्हणते, नमस्कार. लीला तुला सुना आहेत? दुर्गा, सरू आणि लक्ष्मी लगेच अंतराच्या पाया पडतात. लीला आता घेऊन जाते आणि म्हणते, हे किशोर सर, विराज सर आणि प्रमोद सर, हा यश दुर्गा मॅडमचा भाऊ आणि त्याची बायको रेवती ही माझी बहीण. ती आता एजेसमोर घेऊन जाते. एजेला काय करावं तेच कळत नाही आणि लीलाला काय सांगावं ते पण कळत नाही. तेवढ्यात अंतरा म्हणते, हे तुझे मिस्टर ना? पण लीला काही बोलत नाही आणि आजीकडे हात करते. अंतरा म्हणते, मी ओळखते यांना. पुन्हा एकदा सगळे शॉकून बघायला लागतात. अंतरा म्हणते, ह्या तुझ्या कोण? लीला सांगते, सासूबाई. बरं चला तुम्ही आता आणि फ्रेश व्हा. ती अंतराला रूममध्ये घेऊन जाते. ती म्हणते, लीला तुला किती छान सासर मिळालं ना? लीला मनात म्हणते, आता काय होणार काय माहिती. दोघींचं बरंच काही बोलणं होतं आणि लीला खाली जाते. आता दुर्गा, लक्ष्मी आणि सरू तिच्यावर तुटून पडतात. दुर्गा म्हणते, तू का लपवलोस लीला, अंतराई जिवंत आहे म्हणून? तू एजेंना का नाही सांगितलंस? लक्ष्मी म्हणते, कसं सांगणार, हिला महान बनायचं होतं ना त्यांना अचानक घरात आणून. आता सरू पण बोलायला लागते. विराज म्हणतो, लीला तू का नाही सांगितलंस? आणि अंतराई कुणाला ओळखत का नाही आहे? हे नक्की अंतराईच आहे ना की दुसरं कुणीतरी? आता एजे मोठ्याने ओरडतो, बास, आता एक शब्दही कुणी बोलणार नाही. लीला काय चाललं? आजी म्हणते, लीला बाळा मी तुला सांगितलं होतं ना घर तुटेल म्हणून, का तू केलंस?
एजे म्हणतो, आई. लीला म्हणते, मी सांगते. मी आजींचा पाठलाग करत मंदिरात गेले. आता झालेला सगळा प्रकार लीला सांगत असते. दुर्गा, सरू, लक्ष्मी पुन्हा तिला बोलायला लागतात. एजे म्हणतो, बास, कुणी एक शब्दही बोलणार नाही आणि पळतच वर जातो. आता आजी पण तिच्या मागे जाते आणि लीला तिथून निघून जाते. आजी म्हणते, अभिराम. तो म्हणतो, आई, तू का केलंस असं? का नाही सांगितलं अंतरा जिवंत आहे? ती म्हणते, अभिराम, तुझा संसार. तो म्हणतो, अगं मी वेगळं डील केलं असतं, ह्या गोष्टी झाल्याच नसत्या. पण अचानक अशी अंतरा माझ्यासमोर. आणि कुठे राहते ती? महिला आश्रमात. अगं आजपर्यंत मी तिच्या आठवणीत तिच्या फोटोशी बोलायचं, एवढं पण तुझ्या लक्षात नाही? आजी म्हणते, अभिराम, तुझा आत्ताच संसार सुरू झाला, मी कसं सांगणार? तो म्हणतो, आई, मी माझ्या पद्धतीने सगळं हँडल केलं असतं. तो आता खूप रडायला लागतो. आजीला काय बोलावं तेच कळत नाही आणि ती निघून जाते. इकडे दुर्गा, सरू आणि लक्ष्मी खूप हसत असतात आणि म्हणतात, वा वहिनी, खूप भारी काम केलं. दुर्गा म्हणते, त्या लीलाला खूप महान बनायचं होतं ना, बन महान. आता हे जे अंतराईचीच निवड करणार. सरू म्हणते, बघा ना, अंतराईनी अगदी वेळेत घरात एंट्री घेतली. दुर्गा म्हणते, ते आल्या नाही, त्यांना घरात आणलंय. ते आता सगळ्यांची मनं जिंकणार, सगळ्यांच्या मनात मोठी होणार. सगळे तिला डोक्यावर घेऊन नाचतील, तिला मान देतील. पण तिला आता कळलंय, एजे त्यांचं पहिलं प्रेम कधीच विसरू शकत नाही. ते कायम अंतराईंचीच निवड करणार. तिची खेळी तिच्यावरच उलटणार आहे. लक्ष्मी म्हणते, वहिनी, आता आपण कसली वाट बघतोय? चला ना, त्या लीलाला घराबाहेर काढू. दुर्गा म्हणते, अरे काढू काढू, एवढी काय घाई आहे? तिला पहिले बघू तर द्या, एजे अंतराईंवर केवढं प्रेम करतात. सरू आणि लक्ष्मी म्हणतात, वहिनी, तुम्ही केवढ्या हुशार आहे. सरू म्हणते, मेंदूची पूजा तर झालीच पाहिजे, पण पार्टी पण झाली पाहिजे. थांबा, मी आलोच. इकडे अंतरा लीला लीला करत एजेच्या रूमपर्यंत पोहोचते. आता तिच्यासमोर येत असतो तिचाच फोटो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.